नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. राघोजी भांगरे जिंदाबाद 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 जिंदाबाद. राया ठाकर जिंदाबाद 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 जिंदाबाद. नाग्या महादू कातकरी जिंदाबाद जिंदाबाद.
असे आहे की बघा, परंतु आदिवासी माझा सामाजिक संघटना महाराष्ट्र ठाणे कविताताई निरगुडे ज्या संस्थापिका अध्यक्ष आहेत आणि चेतन बांगारे हे ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या वतीने मी कार्यकर्ता आहे त्यांचं.
आपलं नाव काय आहे?
तर आमची मागणी एकच आहे साहेब, आज दिवसेंदिवस ना आता बघा मराठा आरक्षण झालं, त्या मराठा आरक्षणामध्ये एकच ठरलं गेलं की ते हैदराबाद गॅझेटप्रमाणे आम्हाला नोंदणी द्यावी, म्हणजे आम्हाला पण आदिवासीमध्ये समाविष्ट करून घ्या. परंतु आमच्या आदिवासींच्या ज्या मागण्या आहेत त्या अशा आहेत की आमच्या आदिवासी संस्कृती ही पूर्णपणे वेगळी आहे आणि बंजारा समाजाची संस्कृती ही पूर्णपणे वेगळी आहे. परंतु आम्हाला संविधानाने जो अधिकार दिलेले आहे, आम्हाला आदिवासीत्व आम्हाला जे मिळालेलं आहे, कारण ते जन्मानेच मिळालेले आहे अक्षरशः आम्हाला, आणि आपल्या संविधानामध्ये त्यानुसार तशी नोंद झालेली आहे. तर आमची संस्कृती आणि त्यांची संस्कृती वेगळी असतानाही की ते हैदराबाद गॅझेट प्रमाणे आम्हाला या आदिवासीमध्ये समाविष्ट करून घ्या, आम्हाला त्यांचा विरोध नाही, परंतु त्यांना संविधानाने वेगळं असं आरक्षण दिलेलं आहे आणि आरक्षण त्यांना दिलेलं असून तर त्यांना आमच्याच जमातीमध्ये यायचं आहे त्यांना, कारण आदिवासीत्व हे रक्तात लागतं, हे जन्मतः प्राप्त झालेलं लागतं आणि हे संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला पूर्णपणे आमचा विरोध आहे की तुम्हाला संविधानाप्रमाणे आरक्षण आहे आमच्या आणि ते असंवैधानिक आहे, त्यांची जी मागणी आहे ती पूर्णपणे असंवैधानिक आहे, कुठल्याही प्रकारे कायद्याला धरून नाही, जेणेकरून आमच्या समाजामध्ये असंतोष पसरलेला आहे. कारण आपल्या आता ताटातलं घास कोणतरी हिसकावून घेतो ही भावना प्रत्येकाच्या मनात झालेली आहे. सगळ्यांना आता एकदम भावना एकदम त्यामुळे सगळ्यांच्या भावना तीव्र तीव्र झालेल्या आहेत आणि सगळेजण रस्त्याला हे जे रस्ते रस्त्याला सगळे उतरतात प्रत्येक तालुक्यातून, म्हणजे महाराष्ट्रातले जेवढे तालुके जिल्हे आहेत त्या प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात या संदर्भात मोर्चे आंदोलने आहेत. आता आमचाही मोर्चा आदिवासी एकता परिषद यांच्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेतलेले आहे, त्यांनी त्यांना सहयोगी सगळ्या संघटनांनी त्यांना सहभाग दर्शवलेले आहे. आता आमचा जो मोर्चा आहे आता ठाण्यापर्यंत आलेला आहे. काहीतरी थोडी अडचण निर्माण झाली त्यामुळे राघोजी भांगरे यांचा पुतळा गाडीमध्ये कॅरी करताना म्हणजे सोबत आणताना तर काहीतरी पोलिसांनी त्यांना अडवलेले थोडं, पण याप्रमाणे मराठा समाजाचे पण जेव्हा आंदोलन झाले त्यावेळेला पण त्यांनी
पाच दिवस ते जरांगे पाटील मुंबई बंद केलेलं आहे. ठीक काय तुम्ही आणि मुख्यमंत्री तिची मागणी देत नाही की
हा आणि आणि ते ते चाललं तर आम्ही संविधानिक हा हा तर आम्ही संविधानिकप्रमाणे संविधानाप्रमाणे आम्ही मागणी मागतोय आणि पूर्णपणे शांततेने आणि लिमिटेड लोक अशी म्हणजे जनसमुदाय खूप आहेत. तर जो मराठा आंदोलन झाला एवढं जास्त दिवस आम्ही मुंबईला जाम केलेलं नाहीये, तर आम्ही सगळ्यांना सोयीस्कर होईल अशा पद्धतीने आम्ही सगळं म्हणजे जनजीवन सुरळीत आहे तसंच राहील आणि त्याप्रमाणेच आम्ही आमची मागणी मान्य करावी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय आव्हान?
त्यांना एकच विनंती आहे की हैदराबाद गॅझेट आहे तर तो त्याप्रमाणे आम अं, बंजारा समाजाला आणि धनगर समाजाला आमच्यात समाविष्ट करू नका. त्यांना त्यांचं आरक्षण आहे, त्यात त्यांना काय वाढीव द्यायचे असेल त्यांची भूमिका त्यांनी परस्पर मांडावी, पण आमच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धोका लागता कामा नये, हीच आमची कळकळीची विनंती आहे आणि प्रशासनाने ती अं, मान्य करून घ्यावी एवढीच आमची विनंती.